नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये पालक भात बघणार आहोत. आपल्याला नेहमी जेवण करायला कंटाळा येतो किंवा काही मसाले भात किंवा खिचडी भात खाऊन कंटाळा आला असेल, मुलांना काहीतरी वेगळं द्यायचे किंवा पालक भाजी त्यांच्या पोटात गेली पाहिजे, ह्याच्यासाठी आपण आज साधी सोपी एकदम झटपट होणारी पालक भाताची रेसिपी बघणार आहोत. तर चला साहित्य बघूया आणि मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पालक भात बनवण्यासाठी आपण इथं मी एक जुडी पालक छान असा स्वच्छ करून घेतला, धुवून घेतला 2 ते 3 पाण्यातून, कारण थोडी माती असते पालकाच्या ह्या देठाजवळ, तर स्वच्छ धुवून घेतला आहे मी. आणि त्याच्यासाठी भात बनवण्यासाठी मी हा लांब दाण्याचा बासमती तांदूळ घेतला आहे. तो मी स्वच्छ 3 ते 4 पाण्यातून धुवून अर्धा तास आधी पाण्यात भिजत ठेवला होता. तर तांदूळ भात शिजवून घेण्यासाठी इकडे मी पाणी ठेवले गरम व्हायला, पाण्याला उकळी येते. आणि इकडे पालक शिजवण्यासाठी मी पॅनमध्ये पाणी ठेवलं आहे. तर आधी आपण पालक घालून घेऊयात. पाण्याला छान उकळी, भाताच्या पाण्याला छान उकळी आली पाहिजे. तर हे पाणी छान उकळले, तर आता आपण ह्याच्यामध्ये पालक घालून घेऊयात. सगळा पालक आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचा आहे. शिजला की पालक कमी होतो म्हणून मी छोट्या पॅनमध्येच घेतला आहे. तुम्ही ज्या प्रमाणात भात बनवणार असाल त्या प्रमाणात तुम्ही पालक घेऊ शकता. तर मी एक जोडी पालक घेतला होता. तोच तोच नेहमी खिचडी भात किंवा मसाले भात खाऊन कंटाळा आला असेल तर पालक भात छान छान ऑप्शन आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. थोडा पालक आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे, म्हणजे वरती जो राहिला आहे पालक तो आपल्याला पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये टाकायचा आहे. जास्त नाही, थोडा प्रमाणात आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, कारण आपण ह्याची प्युरी करणार आहोत. तर पाण्याला इकडे उकळी आली आहे, त्याच्यामध्ये आपण 2 चमचे मीठ घालणार आहोत आणि छान उकळी येईपर्यंत पाणी उकळून घ्यायचे, मग भात छान मोकळा मोकळा होतो. तर पाण्याला मोठ्या मोठ्या गॅसवर आपण उकळी काढून घेऊयात आणि मग त्याच्यामध्ये तांदूळ भिजत घातलेले घालूयात. तर इथं बघा पाण्याला छान उकळी आली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जे भिजत ठेवले होते ते तांदूळ घालून घेऊयात. तर तांदूळ आपण घालून घेतलाय सगळा, अलगद आपल्याला त्याच्यावरून चमचा फिरवून घ्यायचा आहे आणि मोठ्या गॅसवर झाकण न मारता आपल्याला हा 95% तांदूळ शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे एक पुरेपूर भात शिजवून घ्यायचा आहे आणि मोठा गॅस मोठाच ठेवायचा आहे. तर आपल्या इकडे पालकसुद्धा रेडी झाला आहे. मी गॅस बंद करते आणि सगळा पालक नितळून आपल्याला छान असा थंड पाण्यात काढून घ्यायचा आहे. थंड पाण्यात काढल्यानंतर पालकची जी आपण प्युरी करतो ती तशीच्या तशी हिरवीगार राहते, नाहीतर मग काही वेळा पालकची प्युरी ही काळी पडते. म्हणून आपल्या पटकन थंड पाण्यात घालायचं. तुम्ही याच्यामध्ये बर्फ घालू शकता किंवा फ्रीजचं थंड पाणीसुद्धा घेऊ शकता. मी नॉर्मल पाणीच घेतलं आहे. सगळा पालक आपल्याला पाण्यातून काढून घ्यायचा आहे. पालकला थोडासा उग्रपणा असतो, म्हणून थोडंसं गरम पाण्यातून काढलं की त्याची चव छान लागते. तर हे बघा, आपण सगळा पालक काढून घेतला आहे, कसा हिरवागार दिसतोय बघा. तर आता आपण ह्याची प्युरी करून घेणार आहोत. इकडे आपला भात शिजतोच आहे. थोडासा मी एकदा परत चमचा मारते त्याच्यावरती. तर पालक आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. त्याच्यासाठी हा सगळा पालक थंड पाण्यात टाकल्यामुळे तो ऑलरेडी थंड झाला आहे. आपण निथळून काढून घेऊयात. आणि त्याचसोबत पालक आपण काढून घेतलाय बघा. आणि त्याच्यासोबतच आपल्याला इथं थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. थोडीशी म्हणजे मी खूप घातली आहे, तुम्हाला जशी आवडते कमी जास्त तशी तुम्ही घालू शकता. आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत मी. ह्या कमी तिखटवाल्या आहेत, तुम्हाला तिखटवाल्या हव्या तर तुम्ही तिखटवाल्यासुद्धा घेऊ शकता. आपण लाल तिखटसुद्धा वापरणार आहोत, त्यामुळे मिरच्या तुम्ही प्रमाणात घ्या. आणि थोडंसं आलं आणि लसूण. लसूण ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घ्या, नाहीतर नाही घेतलात तरी चालेल. आता आपण ह्याची चांगली पेस्ट करून घेऊयात. तर चला प्युरी बनवून घेऊयात एक. तर भात आपला छान रेडी झाला आहे. इथं मी गॅस बंद करते आणि भात आपण हा गाळून घेऊयात. तर बघा इथे प्युरी आपली रेडी झाली आहे. बघा कशी छान हिरवीगार आहे अजूनपर्यंत. आणि भात आपण थंड व्हायला ठेवला आहे. तर मी थोडेसे मटार घेतलेत, एक छोटी वाटी. तुम्हाला आवडत असेल तर घ्या, नाहीतर नाही घेतलं तरी चालतील. आणि जर तुम्ही ताजे मटार घेत असाल तर तुम्ही थोडे त्यांना पाण्यात, गरम पाण्यातून उकळून घ्या 1-2 मिनटासाठी. पण मी फ्रोझन घेतले आहेत म्हणून मी उकळून नाही घेतलेत, असेच घेतले आहेत. एक मीडियम मोठा कांदा घेतला आहे, बारीक असा उभा पातळ कापून. जिरं घेतलं आहे थोडंसं फोडणीसाठी. आणि इकडे काही मसाले, लाल तिखट, किचन किंग मसाला आणि हळद पावडर घेतले. आणि ज्या पातेल्यामध्ये आपण भात शिजवून घेतला होता, तांदूळ शिजवून घेतला होता, त्याच पातेल्यामध्ये आता आपण करणार आहोत. तर मी त्याच्यामध्ये तेल घालणार. तो तेल थोडं जास्त प्रमाणात घ्या.
तेल चांगलं गरम करून घ्यायचं आपल्याला कडकडीत. तर तेल गरम झालंय, त्याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत जिरं. जिरं फुलायला लागलंय. मग त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला उभा चिरलेला कांदा. तर कांदा आपल्याला छान असा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. चांगला फ्राय केला की तेवढा त्या आपल्या पालक भाताला छान टेस्ट येणार आहे. तर आपल्याला छान तेलामध्ये हा कांदा तळून घ्यायचा आहे व्यवस्थित असा. आणि थोडं माझ्याकडून म्हणजे आपण जी पालकची पेस्ट केली आहे किंवा प्युरी केली आहे त्याच्यामध्ये मी थोडासा पुदिना वापरला आहे, तो माझ्याकडून दाखवताना स्किप झाला आहे. तर तुम्हीसुद्धा ह्याच्यामध्ये थोडासा पुदिना वापरा पेस्ट करताना, खूप छान चव येते. किंवा त्याच्यामध्ये नाही टाकलात तर मग नंतर तुम्ही फोडणीवर सुद्धा घालू शकता. जेव्हा आपण सगळं प्युरी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत तेव्हा सुद्धा घातलं तरी चालेल. तर बघा कांदा थोडासा नरम होत आलाय, छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे कांदा. तर कांदा आपण छान भाजून घेतलाय, जसा आपण बिर्याणीला भाजून घेतो तसाच घेतलाय मी थोडासा. आणि त्याच्यामध्ये आता आपण मटार घालूयात. तर 1-2 मिनिटासाठी आपल्याला मटार ह्याच्यामध्ये परतून घ्यायची आहे. तर 1-2 मिनिटासाठी मटार परतली आहे. त्याच्यानंतर घालूया आपण सुके मसाले. सुके मसाले सुद्धा आपण कांदा आणि मटार सोबत मिक्स करून घेऊयात. आणि आता आपण ह्याच्यामध्ये पालकची प्युरी घालूयात. मी पालक प्युरी घातली आहे. हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा छान सुगंध सुटलाय, खूप छान सुगंध येतोय. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. थोडंसं मी लाल तिखट घातलं त्याच्यामध्ये, एकदम अर्धा चमचा. थोडंसं मला कमी वाटलं. तुम्हाला तिखट जेवढं आवडतं तसं तुम्ही घालू शकता. आपण भात शिजताना मीठ घातलं होतं, म्हणून आता आपण पालकसाठी फक्त, म्हणजे ह्या प्युरीसाठी फक्त आपण मीठ घालतोय. चवीनुसार मीठ घाला. हे छान असं मिक्स करून घ्या. आणि हे पूर्ण त्याच्यामध्ये जे आपण पाणी होतं ते सगळं सुकवून घेतलंय, बघू शकता तुम्ही. छान असं रेडी झालंय. तर आता आपण ह्याच्यामध्ये आपण जो मगाशी राईस बनवून घेतला होता तो घालून घेऊया. राईस घातल्यानंतर भात गॅस बारीक करायचा आहे आणि हलक्या हाताने आपल्याला हा भात छान मिक्स करून घ्यायचा आहे पालक प्युरी बरोबर. तर आपण हा छान असा राईस हलक्या हाताने मिक्स करून घेऊयात.
तर बघा, छान असं आपण हलक्या हाताने त्याला मिक्स करून घेतलं आहे. किती छान दिसतोय आणि सुगंध तर एवढा अप्रतिम सुटला आहे ना, जसं बिर्याणीला सुगंध सुटतो ना तसंच छान असा सुटला आहे. एकदम हॉटेलमध्ये जसं भेटतो तसा वास येतोय. तर तुमची मुलंसुद्धा पालक खात नसतील तर एक हिरवा भात म्हणून आवडीने हा भात खाते, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तर आपण 1-2 मिनटासाठी फक्त याला झाकण ठेवून एकदम मंद गॅसवर याला आपण 1-2 मिनटासाठी सगळं भातामध्ये मुरण्यासाठी फक्त 2 मिनटं आपण याला झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. तर आता आपण इथं गॅस बंद करूया आणि ताट सर्व करून घेऊया. छान असा हिरवागार भात रेडी झाला आहे आपला. एकदा तुम्हाला दाखवते, छान मोकळा मोकळा झाला आहे. तर आता आपण ह्याला छान असं सर्व करून घेऊया. तर आपला गरमागरम पालक भात तयार झालेला आहे. मी आज बीटाच्या कोशिंबीर बरोबर हा भात सर्व केला आहे. तुम्ही बीटाची कोशिंबीर किंवा दही काही खाऊ शकता ह्या भाताबरोबर. तर तुम्हाला आजचा हा आपला पालक भाताचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.